नमस्कार मंडळी, झटपट होणारा स्वयंपाक आज आपण बघणार आहोत. वरण भात, बटाट्याच्या काचऱ्या, चपाती आणि ठेचा. चपातीचं पीठ मळण्यासाठी तर मी ताटात मीठ टाकून घेतलं आहे. मीठ टाकून झालं की लगेच आपण त्यामध्ये पाणी पण टाकून घेणार आहे. मी अशाच पद्धतीने पीठ मळते. मीठ टाकलं की त्यावर लगेच पाणी टाकते आणि पीठ घेते. हे पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी पळी मी त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल टाकल्याने चपाती ही नरम एकदम मऊ होते, त्यामुळे तेल टाकायचं. त्यानंतर पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी टाकूनच आधी मळायचं, एकदम जास्त नाही टाकायचं पाणी. पीठ इथे मळून झालं आहे. याच पद्धतीने ठेवायचं, जास्त पातळ नाही, नाही घट्ट नाही. कुणाला एकदमच पातळ लागतं, एवढं पातळ शक्यतो अशाच पद्धतीने ठेवायचं. पाहू शकता अशा पद्धतीने मी चांगलं मळून मळून घेते आहे. त्यानंतर आपण पीठ 10 मिनटासाठी भिजत ठेवणार आहोत. त्यासाठी झाकण ठेवून घेऊ आपण. 10 मिनटं भिजल्याच्या नंतर लगेच बघू शकता अशा पद्धतीने झालं आहे. एकदम घट्ट पण नाही आहे आणि एकदमच पातळ पण नाही आहे, मिडियमच आहे. त्यानंतर लगेच आपण पोळ्या करून घेऊ चपात्या. मीडियम साईजचा गोळा घेऊन तो आधी परत मळून घ्यायचा. जेवढं जास्त आपण मळू तेवढी चपाती ही मऊ होते. पाहू शकता मी असं आधी गोल लाटून घेतलं आहे, तेल लावलं आहे आणि 4 पदरची ही चपाती बनवणार आहे मी. त्यानंतर पीठ लावून घ्यायचं कोरडं आणि चारी बाजू 3 बाजू ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या, कडा कडा लाटायच्या, कारण मध्ये लाटल्याने कडा जाड राहतात आणि मध्येच पातळ होते, त्यामुळं बाजूबाजूने लाटून घ्यायची चपाती. पाहू शकता किती झटपट जास्त मोठी पण लाटून झाली माझी. पाहू शकताय एकदम मीडियम पातळ लाटली मी.
तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि त्यानंतर आता चपाती टाकणार आहे. पलीकडच्या गॅसवर मी भात शिजत ठेवला आहे. वरणासाठी डाळ पण शिजून झाली. कुकर खाली घेतला आणि भात ठेवला आहे शिजायला. झटपट स्वयंपाक होण्यासाठी दोन्ही गॅसवर पटपट एक झालं की एक करून घेतलं म्हणजे पटकन स्वयंपाक होतो. पाहू शकताय लगेच चपाती फुगायला पण लागली. याच वेळेस तेल लावून घेते मी. आणखी एक करून दाखवते मी चपाती. बाजूबाजूनेच लाटून घेतोय आपण. पाहू शकता चपाती लगेच मोठी होती. पातळच लाटायची, जाड चपाती नाही ठेवायची. पाहू शकता दुसरी पण चपाती आपण तयार झाली, आता भाजून घेऊ. पाहू शकता ही एकदमच पूर्ण फुगली आहे.
मऊ लुसलुशीत अशा चपात्या तयार आहे. त्यानंतर साधं वरण भात, बटाट्याच्या काचऱ्या, ठेचा हा आज बिना शेंगदाण्याचाच बनवला आहे. त्यानंतर फरसाण पण आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडलं तर लाईक नक्की करा.